शेवटची गवळण तिचा माल घेतो आणि पुढील कार्यक्रमाला लवकरात लवकर सुरुवात करतो. परंतु माझा लहानपणाचा मित्र कोण? सुदामा. सुदामाला घेतो आणि शेवटची गवळण तिचा माल घेतो. अरे मित्रा सुदामा,
बोला बाबा.
राम राम
राम राम. खाले पाय रे, खाले पाय ना रे.
राम राम राम. ओतून बाय नको.
माझे नाव काय सुदामा का?
मन नाव बदाम आहे का?
माझ्या नावाची बदल झाले.
नावाची बदाम?
नावाची बदल तसे गावाची बदल.
तुझं नाव काय मग? काय नाव आहे?
माझे नाव फक्त नार्या.
नार्या?
नार्या,
तुझं नाव नार्या आहे?
फक्त नार्या.
अरे मित्रा नार्या,
सारे म्हणजे मागली बायको ना पोर्या.
तुझ्या मागच्या बायकोचा पोर काय का मी?
मागची बायकोच्या नाही, दुसरी बायकोच्या पोऱ्या आहे.
हा ए मित्रा, तुझं नाव सुदामा पण नाही, नार्या पण नाही, मग तू तुझं नाव काय आहे?
हा नाही, नावाची सुद्धा बदल झाली. पुन्हा बदल झालं नाव.
काय नाव आहे?
माझे नाव फक्त प्रेमाचं, दोन अक्षरी.
प्रेमाचं.
हो, प्रेमाचे नाव आहे
पुढे काय आहे मग? प्रेमाचं नाव, पण नाव काय? नाव
बाल बेबडे.
प्रेमाचं बाळ बेबड. म्हणजे आई वडिलांचा एकोणतीस ना एकच पोऱ्या होतो.
हो, एवढंच. हो,
एकोणतीस जास्त आहे का?
नाही, एकुलता एक आहे.
एकुलता एक. म्हणून तुझ्या आई वडिलांनी तुझं नाव प्रेमाचं बाळ बेबड ठेवलं.
ठेवलंय.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबड,
का रे माझ्या संडासच्या डबडं?
हो संडासचं डबड.
संडास नाही का? हा का डबडं असेल काय?
मित्रा, तुला काय माहितीये का? शेवटची गोडून त्या गोडीने माझा अपमान केला.
आत्मा गेला
अरे अपमान, अपमानापेक्षा मरण बरं वाटतंय.
मरी जायला पाहिजे होता.
मी मरजाल बरं होतो अजून.
नाही, चाल चाल चाल.
चल मित्रा, बाजारात जाऊन शेवटची गोडून तिचा माल घेऊ. चालत वन टू थ्री फ्री कुत्री. हे आलं कुंजवन.
हे आलं कुंजवन.
कुंजवन आलं का?
कुंजवन आलं. कुंजवन नाही रे, हा गणखडी आहे.
मग चल पुढे. हे आलं कुंजवन.
हे पण कुंजवन नाही रे, मासनखाई आहे.
काय मग? हे आलं कुंजवन.
हे आलं कुंजवन.
जसं काय इंद्र भवनम. मित्रा, इकडे कडमाचं झाड, इकडे कडमाचं झाड.
इंद्रभवनम. कळंबाचे झाड, कळंबाचे झाड.
या झाडावर तू चढ, या झाडावर मी चढतो. खबर बोंबले जाणार आहे.
मला चढता येत नाही भो.
तू झाडावर चढता येत नाही?
नाही,
काय येणार रे तू? मला चढतायच भो.
मला माहिती भो.
बापरे भो.
तू माय बकऱ्या चारे,
आणि तू कोणत्या होत तू?
तू माझ्या जंगलमध्ये होती.
हा
तू माझ्या बकऱ्या पुढे, मन बापना बकऱ्या मागे.
हा, बापरे.
तू माझ्या बकरी कशी करे?
कशी?
म्या म्या.
आणि तुम्ही बापरे बोकड्या?
मग
हा तो बाय ना पप्पो. मित्रा अलीकडून धरली का?
हा दाबले दाबले देवाला कोणी आपण देऊन घेऊ.
अलीकडून धरली का? मारताना मेली उरली तर नाही. त्या कामे नाही करा, त्या कामे करा तर जोडपा भेटस माहितीये का?
ओके.
आली आली काय आली?
आली आली संडास आली
ए अरे आगस का आली गवडून आली आली.
नाही आली आली आली.
मित्रा या गवडींसोबत मी बोलतो, मेरे पीछे आओ.
आ आ तेरे पीछे आओ.
ओय
ओय
मस्त फेकतो माहिती का? अय नालायक बेशरम, आता बोल.
ए नालायक, ए बेशरम, आता बोल.
तवा कशी बोलत होते?
गाडीमध्ये कशी बोलत होती?
हा तवय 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 कशी बोल रही
आ आ पटापट बोलत होती तू.
आ आ आ आ आ आते बोल ना, आते बोल ना.
आता बोल बोल बोल. माझी नालायक, बोल बोल.
मारू
मारू तुले, मार
मारू मी दात नको पाडू रे, बोचरी जयंती.
मारू तुला दात पाडू. हा तुला दातच नाही.
आ आ हिला दात नाही. ही माझी बायको गुणी,
मी तुझा नवरा झाली.
तुम्हाला नवरा धनी. राधा ए राधा,
राधा तुली मायना. हा
बापरे तू तर बिगा भरल्यावर मागे काका तू म्हणतो चावय. अंजली मैं तेरे बिना येडा वैरा नस
तुला येण्यास लागली जाणार कसा बिलाटा मग उशी घ्या लागलो
येडा वैरा नस नाही मग काय
का ना
काय काय
मेंटल जायचं.
बघ ना आकडो गंडोरे नाथून इथं. राधा गंगू तारू न तुन बेसन
राधा तुला बेसन म्हणा लोसन
बेसन म्हणून टाकायचं का रे? राधा माझ्या जवळ ये.
राधा माझ्या जवळ आहे.
काय तुझी नरम नरम गाल.
नरम नरम नाही बरा काया होते.
राधा त्या तुझ्या लाल होटाची मला एक पप्पी दे.
राधा माझे पप्पी पप्पी लेवा जासू नको, पप्पी लेवा जासू बरा बेसनावर बरी जाते.
पप्पी ले ले रे पप्पी ले ना. सावन का महिना
पवन
पुढे पुढे चालन नाही सांगले, आगो पण नको करत जाऊ, तू फक्त ध्यान ठेवत जाय.
एकच चादर ना परत ना माले.
सावन का महिना पवन करे शोर.
भाद्रपदना महिनामा कुत्रा काय कुत्री चोर.
अरे भाद्रपदने पैदास. मित्रा त्या ठिकाणी जा, त्या बाईला जाऊन सांग, त्या बाईला जाऊन सांग मम्मी पप्पा बाहेर आहे म्हणा.
काय सांगू तुला? हा मग मार खास ना. मम्मी हो मम्मी.
बापरे, मी ते बैल्यावर खुशाल कपडमॅन कपडा काढ काढी फेकी राहणार.
नालायक.
काय झालं बाई?
आला न गेला मला मम्मी बोलायला काही लाज, याला काही अक्कल, याला काही.
मम्मीने बोललो मी, अम्मा बोललो.
मग
आमान मम्मी एकच असणार हो, एकच असणार.
एकच वेळ.
झाला काय बाई? आला गेला तुमच्या खांद्यावरती ना हात ठेवला.
मग
अहो बाई, तुम्ही केवढे लांब, तो एवढा खोडते ना हात तर भिडीन का? बरं ठीक आहे, त्याने तुमच्या खांद्यावरती हात ठेवला असेल.
हा
आला गेला कुशाल तुमच्या खांद्यावरती असा हात ठेवला,
हा
हं, असंच.
असा हात ठेवला.
हा
असं ठेवला.
हा, तिला आराम वाटतोय आता.
तुला कटाई राहता का दिल?
हा.
हा नालायक बेशरम, परकेची बाई बेटी बोलाव कसं, चालाव कसं, लाज वाटत का?
म- ए!
आला गेला कुशल त्या बाईच्या खांद्यावरती
असं मग
हा.
याने
हा, नाही तुला बिन तीन बी आराम चांगला पडा ना होई.
थोडं का? आ? आला गेला कुशल त्या बाईच्या खांद्यावरती.
असा ठेवला.
बाई आला का राग तुम्हाला?
मग राग येणार का?
ठेवा राग डोक्यावर, ठेवा डोक्यावरती हात ठेवा.
हा ठेवा राग. ठेवला.
आला का बाई राग?
नाही.
उचला हात ठेवा इथं. बाई, छातीमध्ये काय जडजड होतो का?
हा नाही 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 नाही
काहीतरी काहीतरी काढ गड्याने नवीन आता.
आला का राग? आला का राग?
नाही
उचला हात इथं ठेवा. आला का बाई राग?
नाही
मी पहिले राग नाही, पण तू खालवी ते कचन थोडस का खाऊ तुला पोट बिन छाती बिन बडा एकच दिखी ना. सकाळी चड्डी नवी लिहिले जो चैन लिहिले जो तिले.
नाही, आ- आवा लागायला पाहिजे रे, आवा लागायला पाहिजे राग.
हा हा
आला का बाई राग?
नाही नाही
हं. उचला हात ठेवा इथं. आला का बाई राग?
नाही
मग बापरे, मी डाय बम काय काय तू
ए, मग कसे का मन गाठ फुके देतात मग. आला का बाई राग?
नाही.
उचला हात ठेवा इथं.
अजून चालणार बाबा तो त्यांच्या जागावर.
आला का बाई राग?
काहीच नाही.
ठेवा इथं. आला का बाई राग?
नाही
जांभा जांबा, तुला लेकरू समजून सोड देतील आणि मला असा कुताडतील ना भाऊ, विचार करा होत नाही त्या.
हा?
अरे ऐक ना अक्का, तुला बी का हौस वाट आणि काय माहिती साला त्याला चैन नाही एक तर जमते मी ते.
आला का बाई राग?
नाही.
बाई.